मला आवाज येतोय का सांगा.
हॅलो, कुठे आहेत मॅडम? झालं ना, सगळ्यांनी जेवले आता.
ते बसून आहे क्लास घ्यायला.
हो, सवासणी जेवल्यात म्हणलं.
ए क्लास घ्यायला तर बाप्पा.
आता चालते, आता काय होत नाही.
आवाज येतोय का सांगा मला. माझा आवाज येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा.
झालं ना, सवासणी जेवल्यात का?
<laughs> नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांना, इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये तुमचं मी स्वागत करतो. मामा सर, आपलं ॲप आहे मामा स्मार्ट म्हणून. या ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही व्हिडिओ कोर्स खरेदी करू शकता. आज एक दहावीचा जो संयुक्तसाठी आणि संपूर्णसाठी जो महत्त्वाचा पाठ आहे व्यसने मित्र परीक्षा, याबद्दलची माहिती आपण आजच्या पाठात घेणार आहोत. S P H S P B N हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि मामा स्मार्ट या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲपला वेबसाईटला भेट देऊ शकता, साईनअपसुद्धा करू शकता. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर मला यस अशी कमेंट करा. व्यसने मित्र परीक्षा याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या पाठामध्ये घेणार आहोत. आवाज येतोय का सांगा मला. खऱ्या मित्राची ओळख कशी असते आणि कोणते मित्र महत्त्वाचे असतात याबद्दलचीच माहिती या पाठामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत उत्तम मित्र कोणता असू शकतो आणि त्याचे खरे गुण कोणते आहेत हेही या पाठामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजेच व्यसने या शब्दाचा अर्थ होतो संकटात, संकटात खरी मित्राची परीक्षा होते. माझा आवाज येतोय का? एकदा आवाज येत असेल तर मला यस अशी कमेंट करा, म्हणजे आपण शिकवायला सुरुवात करूया.
तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल की दोन मित्र होते आणि दोन मित्र शेतामध्ये जातात आणि योगायोगाने एक अस्वल येतो आणि अस्वल आल्यानंतर एकाला झाडावर चढता येतं, दुसऱ्याला झाडावर चढता येत नाही. मग जो झाडावर चढलेला आहे तो वर जाऊन बसतो आणि खाली ज्याला चढता येत नाही तो खालीच झोपून राहतो. अस्वल त्याच्या कानाजवळ येतो आणि त्याला पाहतो तर त्याला वाटतं हा मेलेला आहे की काय. तो त्याच्या कानापाशी जातो आणि नंतर कानाजवळ तोंड करून निघून जातो. ज्यावेळेस झाडावरचा मित्र खाली उतरला तर त्यावेळेस तो झाडावरचा मित्र खालच्या मित्राला म्हणतो की अरे, तुला अस्वलाने काहीच केलं नाही आणि तुझ्या कानाजवळ तो काय सांगत होता? तर तो सांगत होता की जो कोणी संकटात आपल्याला धावून येत नाही ना, तो खरा मित्र नसतो. असं एक आपण लहानपणीची गोष्ट ऐकलेली होती. इथे सुद्धा एक कावळा, एक हरिण आणि एक कोल्हा यांच्यामध्ये संकटात ज्यावेळेस हरिण सापडतं त्यावेळेस कोण मदतीला येतं हेच या पाठातून व्यक्त करायचं आहे किंवा सांगितलेलं आहे. माझा आवाज येतोय का फक्त सांगा. आपण पाहूया पाठ व्यसने मित्र परीक्षा. द्वितीय पाठ. हा पाठ संयुक्तसाठी आणि संपूर्ण जे आहेत विद्यार्थी ऐंशी मार्काचे गुण घेणारे यांच्यासाठी सुद्धा हा पाठ लागू आहे. तुम्हाला माहिती असेल की परभणीमध्ये पहिल्यांदाच संयुक्त संस्कृत आणि संयुक्त हिंदी सुरू करण्यात येत आहे. ते मी सुरू केलेलं आहे. हे कशासाठी तर सरळ सेवा किंवा M P S C U P S C देणारे जे विद्यार्थी असतात या विद्यार्थ्यांना हिंदी हा विषय कंपल्सरी आहे आणि हिंदी हा विषय कंपल्सरी असल्यामुळं जर एखाद्या विद्यार्थ्याचं शंभरपैकी शंभर गुण घेऊन किंवा संस्कृतचा शंभर गुणांचा पेपर घेऊन तो पास झाल्यानंतर जर तो एम पी एस सी किंवा U P S C pass झाला तर पुढे त्याला हिंदी चा पेपर बोर्डातून किंवा राष्ट्रभाषा पुणे हिंदी यांचा पेपर द्यावा लागतो आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ते सुरू केलेलं आहे. नवीन कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तो माझ्याशी संपर्क साधू शकतो. विशेष म्हणजे या पेपरमुळं काय होतं की चाळीस गुणाचा पेपर असल्यामुळे बोर्डाकडून चाळीस गुणाच्या पेपरसाठी दोन तास दिले जातात, मग संयुक्तच्या पेपरसाठी दोन तास आणि हिंदीच्या पेपरसाठी सुद्धा दोन तास असे एकंदरीत एकूण मिळून चार तास मिळतात आणि ऐंशी गुणाच्या पेपरला तीन तासाचा पेपर म्हणजे एक तास जास्त मिळतो.
आणि विशेष म्हणजे हिंदीचं जे व्याकरण आहे किंवा पाठ आहे हे लोकभारतीपेक्षा वेगळे आहेत आणि सोप्या पद्धतीचे आहेत. इकडे सुद्धा व्याकरण सोप्या पद्धतीचं आहे. विद्यार्थ्याला हिंदी गुण हिंदी विषय घेऊन त्यामध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात आणि संस्कृतमध्ये सुद्धा पैच्या पैकीच्या पैकी मार्क मिळत असतात. जर तुम्ही नित्यनियमानं अभ्यास केला तर नक्कीच कोणत्याही विषयामध्ये तुम्हाला कमी मार्क घेण्यासाठी रोखू शकत नाही, म्हणजे पूर्ण मार्क तुम्ही घेणारच आहात. तर आपला पाठ आहे व्यसने मित्र परीक्षा. या पाठाची माहिती आपण घेऊया. उत्तम मित्रे के गुणा भवेयु. उत्तम मित्राची कोणती गुण असतात? आता तुम्हालाही माहिती आहे की उत्तम मित्र कोणता असतो. तोंडावर गोड गोड बोलणारे मित्र आपल्याला पाहायला मिळतात किंवा खिशात जास्त पैसे असतील तर तेही आपले मित्र मिळतात. असे दळभद्री दलेंद्री मित्र आपल्या काहीही कामाचे नाहीत. जोपर्यंत आपल्याकडे पैसा आहे तोपर्यंत ते आपले मित्र असतात, पण संकटाच्या वेळी जर ते आपल्याला सोडून जात असतील तर असे मित्र काहीही कामाचे नाहीत. जो कोणी संकटात किंवा कधीही साथ न सोडणारा जर एखादा मित्र असेल तर तोच खरा मित्र असू शकतो. त्यालाच म्हणायचं उत्तम मित्राचे असलेले गुण. उत्तम मित्र का बरं? कारण संकटाच्या वेळी जर तो धावून येत असेल किंवा एरवीही तो आपल्या सोबत असेल, कारण आपण सुखदुःखाच्या गोष्टी सहसा आपल्या घरातील व्यक्तीला, बहिणीला, भावाला न सांगता मात्र मित्राला आवर्जून सांगत असतो. कारण तुम्हाला गोष्ट माहीत असेल की द्वारकेचा राजा श्रीकृष्ण आपल्या मित्राला म्हणजे सुदामाला आलाय म्हणून सांगितल्यानंतर राजवाड्यातून राजगादीवरून उठून पळायला लागला. का? केवळ ही मित्राची कहाणी आपल्याला पाहायला मिळते. का बरं तो मित्रासाठी? कारण भूक लागली असता सुदामाचे पोहे हे श्रीकृष्णाला आवडले होते. ही ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. मग मित्र कसा असावा? तर तोंडावर गोड गोड बोलणारे असे मित्र कधीही कामाचे नसतात. ते कधीही आपल्याला धोका देऊ शकतात, पण संकटाच्या वेळी जे आपल्या मदतीला येतात तेच खरे आपले मित्र असतात. दुसरा आहे संकट समये मित्रेन साह्यम कृतमिती कदाचित अनुभव अनुभूतम वा. संकटाच्या वेळी तुम्हाला कोणी कोणत्या मित्राने मदत केली आहे का? आणि जर ती मदत केली असेल तर कोणी केली असेल, कशामुळे केली असेल, खरंच तो खरा आपला मित्र आहे का? असा एखादा अनुभव तुमच्या जीवनात घडला असेल इयत्ता पहिलीपासून ते कुठपर्यंत, दहावीपर्यंत, तर तो तुमच्या मित्राला, तुमच्या वर्गात, तुमच्या संस्कृत शिकवणाऱ्या शिक्षकाला नक्कीच सांगा की संकट मला अशा पद्धतीचा आला असताना हा माझा मित्र माझ्यासाठी धावून आला होता आणि तोच खरा माझा मित्र आहे असे आपल्याला म्हणता येईल. हाच अनुभव तुम्हाला तुमच्या वर्गात शेअर करायचा आहे. त्यानंतर पुढे हितोपदेशात स्वीकृता यशा कथा. ही कथा कुठून घेतली आहे? हित उप हित उपदेश. हितोपदेश आपल्याला माहिती आहे, एकंदरीत नारायण पंडित नावाच्या व्यक्तीने हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याच्यामधलीच असलेली ही कथा. हितोपदेशस्य कर्ता नारायण पंडितः. हितोपदेशस्य चत्वार विभागः सन्ति. हितोपदेशाचे किती विभाग आहेत? एकूण चार विभाग आहेत. त्याच्यामधला पहिला आहे मित्रलाभ. मित्र कसे असतात हे सांगणारा जो पहिला प्रकार आहे त्याला म्हणायचं मित्र मित्रलाभ. सुहदभेद, मित्रा मित्रामधला फरक आपल्याला कशा पद्धतीनं ओळखता येईल त्याला तो दुसऱ्या भागामध्ये अशा कथा आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर विग्रह, संधी. विग्रह म्हणजे वेगवेगळे होणे, संधी म्हणजे एकत्र येणे. एकंदरीत चार प्रकारच्या भागामध्ये नारायण पंडितांनी काय केलं, कथेचं लेखन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हितोपदेशातील ह्या कथा आजही तेवढ्याच पद्धतीनं किंवा लोकांसमोर जाताना आपल्याला पाहायला मिळतात आणि हे लोक तेवढ्याच ताकदीनं सुद्धा पेपर त्या कथा त्या पेपरमध्ये येत असतील किंवा इतर ठिकाणी किंवा ग्रंथाच्या निमित्तानं ती वाचत असतात. ग्रंथस्मिन पशुपक्षिणा कथी कथा माध्यमेने, या ग्रंथामध्ये पशु आणि पक्षाच्या साह्यानं, पशुपक्षी म्हणजे आता आपण आपल्याला माहित आहे की आपण एक लहानपणी गोष्ट ऐकली असेल, एक मांजर होती, एक उंदीर होता, एक वानर होतं, यांनी खीर करण्याचं ठरवलं, बरोबर आहे. एकाने पातेलं आणलं, एकाने दूध आणलं, एकाने साखर आणली आणि काय केली, खीर केली. खीर गरम होती म्हणून उंदीर, वानर आणि मांजर काय म्हणाले, चला आपण जाऊन येऊ. आता प्रत्यक्षात या कथेमध्ये खरंच वानर, उंदीर, मांजर बोलतात का? नाही. पण तशा पद्धतीनं त्याला बिंबवून ती कथा खरी वाटावी अशाच पद्धतीचं काम या पुस्तकातून केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे या ग्रंथामध्ये सुद्धा मित्रलाभ असेल, सुहदभेद असेल, विग्रह असेल, संधी असेल, ग्रंथेस्मिन पशुपक्षीणाम कथा माध्यमेन, पशुपक्ष्यांचं साह्य घेऊन ह्या कथा नीतिवचनानी बोधयंती. नीतिवचन कसे वागावे, नीतिवचन म्हणजे नीतिवचन म्हणजे कसे वागावे, मित्राने किंवा माणसाने कसं वागावं याबद्दलचा उपदेश या कथासंग्रहातून आपल्याला देण्याचा प्रयत्न नारायण पंडित यांनी केलेला आहे. आता यदा कदाचित यावरचा जर समजा एखाद्या वेळेस पॅरेग्राफ आला तर आपल्याला माहीत असावं की व्यसने मित्र परीक्षा या पाठातून की यशः पाठात उद्धृतः, आणि जर समजा यदा कदाचित कोणत्या पुस्तकातून घेतला तर आपल्याला पुस्तकाचं नावसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माध्यम भाषेत उत्तर लिहिण्यासाठी सुद्धा हितोपदेश आणि नारायण पंडित हे माहिती असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया प्रत्यक्ष पाठ.
अस्ति एकम चंपकम नाम अरण्यम. कोणतं अरण्य होतं? चंपक नावाचे अरण्य होतं. चंपकम या चंपक अरण्यामध्ये एक चंपक नावाचे अरण्य होते. अस्ति अरण्ये, अरण्ये सप्तमी शब्द आहे, अरण्यात, अरण्ये चित्रांगो नाम मृगः. हरणाचं नाव काय होतं? चित्रांगो. मृगः एकाक्षु नाम काकश्च स्नेहेन निवसतः स्म. कोण राहत होतं एका अरण्यामध्ये? एक चित्रांग नावाचे हरिण आणि एकाक्ष, अक्ष, अक्ष म्हणजे डोळा, तुम्हाला माहीत असेल. एकाक्ष, कावळ्याला एकच डोळा आहे म्हणून त्याचं नाव काय आहे? एकाक्ष. एकाक्षो नाम काकश्च स्नेहेन निवसती स्मः. हे दोघे आनंदाने राहत होते.
Incoming voice call from plus nine one nine one seven five.
हे दोघे आनंदाने राहत होते. एक कावळा आणि एक कोण? हरिण, हे प्रेमानं राहत होते. एकदा चित्रांगवने भ्रमण केनपि शृगालेन अवलोकितः. एकदा चित्रांग नावाचं हरिण, चित्रांग नावाचं हरिण वनामध्ये फिरत आहे. फिरत असताना कोण्या एका शृगालेन म्हणजे कोल्ह्याने, कोल्ह्याने अवलोकितः, अवलोकितः म्हणजे पाहिले. परत एकदा, अस्ति एक चंपा चंपक, अस्ति एक चंपकम नाम अरण्यम. चंपक नावाचे एक अरण्य होते. त्या अरण्यात चित्रांक नावाचे एक हरिण व एकाक्ष नावाचा एक कावळा प्रेमाने राहत असत. स्म भूतकाळ, निवसतः स्म, स्म अव्यय काढा, निवसताम असं होईल त्याचं. एकदा चित्रांक वने भ्रमणकेनपि शृगालेन अवलोकितः. एकदा चित्रांक वनामध्ये फिरत असताना कोण्या एका कोल्ह्याने त्याला पाहिले. क्षुद्रबुद्धी नाम स शृगालः. क्षुद्रबुद्धी नावाचा तो कोल्हा, त्याचं नाव काय होतं? क्षुद्रबुद्धी. क्षुद्रबुद्धी नावाचा कोल्हा. स्वार्थ हेतुना मृगेन सह मित्रताम इच्छत. स्वार्थ हेतूने त्याच्याबरोबर मित्रता होण्याची इच्छा व्यक्त करतो. कोण? क्षुद्रबुद्धी. कोणाबरोबर? हरणाबरोबर. मित्रांनो, थोडं इथे काळजीपूर्वक, कारण कोण कोणाबरोबर मित्र होऊ इच्छितो हे आपल्याला इथे काळजीपूर्वक ऐकायचं आहे किंवा पाहायचं आहे आणि त्यानुसारच आपल्याला क्रमाने पुढे जात असताना कालघटनाक्रम व्यवस्थित ध्यानात ठेवणं सुद्धा गरजेचं गरजेचं आहे.
परत एकदा, क्षुद्रबुद्धी नाम स शृगाल स्वार्थ हेतून मृगेन सह मित्रताम ऐच्छत. क्षुद्रबुद्धी नावाचा तो कोल्हा स्वार्थ हेतूने हरणासोबत मैत्री करू इच्छित होता. अस्तागते सवितीर क्षुद्रबुद्धी. अस्तागते म्हणजे सूर्य संध्याकाळी मावळतीला जात असताना, सूर्य संध्याकाळी मावळतीला जात असताना क्षुद्रबुद्धी क्षुद्रबुद्धी मृगेन सह मृगस्य निवासस्थानं गतः. संध्याकाळ होत असताना, सूर्य संध्याकाळकडे जात असताना क्षुद्रबुद्धी नावाचा कोल्हा हरणासोबत हरणाच्या घरी गेला. कोण आलं घरी? कोल्हा. कोणाबरोबर? हरणाबरोबर. मृगशृगालो दृष्ट्वा, दृष्ट्वा त्वांतव्येय, हरिण व कोल्ह्याला पाहून काको अवदत, काकः अधिक अवदत, कावळा म्हणाला, सखे चित्रांग कोयम द्वितीय. अरे मित्रा हरणा चित्रांक, हा कोण दुसरा? प्रश्न विचारलाय त्याने की हा कोण आहे? मृगः अब्रुत, हरिण म्हणाले, जंबुकोयम, हे हा कोण आहे? कोल्हा आहे. आत्मसख्यम इच्छति, माझ्या बरोबर मैत्री करू इच्छितो, माझ्या बरोबर मैत्री करू इच्छितो. काकः उपादिशत, कावळ्याने उपदेश दिला. काय उपदेश दिला? अकस्मात गंतुना सह मित्रता न युक्ता. अचानक भेटलेल्या व्यक्तीबरोबर आपण मित्रता करू नये. कोणता सल्ला दिला बघा कावळ्याने. कावळा काय म्हणाला? अकस्मात गंतुना सह मित्रता न युक्ता. अचानक आलेल्या माणसाबरोबर किंवा अनोळखी माणसाबरोबर आपण मैत्री करू नये. हा एक चांगला सल्ला आपल्यासारख्या मित्रांना दिलेला आहे. सध्या या जमान्यामध्ये आपल्याला अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल किंवा लेनदेन असेल किंवा यावर आपल्याला काही ओळखीची सुद्धा माणसं नसतात आणि आपल्यासाठी ती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असतात, तर तो आपल्या ओळखीचाच नाही, तर मग अशा माणसाबरोबर मित्रतासुद्धा करणे धोकादायक असू शकते. कारण कोणत्याही व्यक्तीच्या कपाळावर लिहिलेलं नसतं. किंवा आपल्याला एक सुभाषितसुद्धा माहीत असेल की ज्या व्यक्तीचं आपल्याला का म्हणजे बल माहीत नाही, त्याच्यानंतर स्थल माहीत नाही किंवा त्याचं देश माहीत नाही किंवा त्याचा इच्छा बलशक्ती माहीत नाही, अशांबरोबर आपण काय करू नये, मित्रता करू नये. म्हणून कावळा सल्ला देतोय कोणाला, हरणाला, की काय म्हणतो, अचानक आलेल्याबरोबर मित्रता न युक्ता. तदाकर्ण्य ते ऐकून, अकर्ण्य अकर्ण्य लेबंताव्य, ते ऐकून जंबुकः सकोपम आह, प्रह धातू ब्रू धातूचं हे रूप आहे. अह अह म्हणजे म्हणाला, ते ऐकून कोल्हा म्हणाला, सकोपम रागाने म्हणाला. काय म्हणाला? मृगस्य प्रथम दर्शने भवानपि अपरिचितः एव आसीत. हरणाच्या पहिल्या भेटीत आपण सुद्धा अपरिचितच होता की. म्हणजे हरणाला काय तुम्ही तुम्ही दोघ जण सोबत काय जन्मतःच मित्र आहेत का? नाही. तू पण पहिल्या भेटीमध्ये किंवा तूही पहिल्याच भेटीमध्ये काय हरणाचा मित्र झाला का? नाही. किंवा यदा कदाचित कावळा समजा झाडावर बसला असेल, हरिण खाली असेल, मग हाय हॅलो झाला असेल, तेव्हा कुठं ते मित्र झाले. तसंच तो जंबूक त्याला रागाने म्हणतोय, तू काय लगेच लहानपणापासूनचा मित्र होता का? नाही, मी पण आता मित्र होऊ इच्छितो. परंतु आपल्याला माहिती आहे की हरणाचा हरणाबरोबर मैत्री करण्याचा डाव हा कसा होता? स्वार्थ हेतुना. इथे शब्द आलाय बघा, स्वार्थ हेतुना आहे ना, स्वार्थ हेतुना. ते ऐकून कोल्हा रागाने म्हणाला, हरणाच्या प्रथम भेटीत आपण सुद्धा अपरिचितच होता की. यथायम जसा तू किंवा मी, मृग मम बंधू माझा मित्र, तत्तवा तथा भवानपि तुझा सुद्धा किंवा आपला सुद्धा. मृगः अब्रवीत हरिण म्हणाले, अलम विवादेन भांडणं करू नका. अलम तुम्हाला माहिती आहे काय, तर अव्यय आहे आणि याला तृतीयेची अपेक्षा आहे. एकंदरीत पूर्ण जर भाषांतर पाहायचं असेल तर चंपक नावाचे अरण्य होते. अरण्यात चित्रांक नावाचा एक हरिण व एकाक्ष नावाचा एक कावळा प्रेमाने राहत असत. एकदा चित्रांक वनामध्ये फिरत असताना कोण्या एका कोल्ह्याने त्याला पाहिले. क्षुद्रबुद्धी नावाचा तो कोल्हा तो कोल्हा स्वार्थ हेतूने हरणाबरोबर मैत्री करू इच्छित होता. सूर्य संध्याकाळच्या वेळेला जात असताना क्षुद्रबुद्धी हरणासोबत हरणाच्या घरी गेला. हरिण आणि कोल्ह्याला पाहून कावळा म्हणाला, अरे मित्रा चित्रांक, हा कोण दुसरा? तेव्हा हरिण म्हणाले, हा कोल्हा आहे, माझ्यासोबत मैत्री करू इच्छितो. तेव्हा कावळ्याने उपदेश केला. काय उपदेश केला? अचानक आलेल्याबरोबर मित्रता खरी नसते. ते ऐकून कोल्हा रागाने म्हणाला, हरणाच्या पहिल्या भेटीत आपण सुद्धा अपरिचितच होता की. जसा जसा तुझा हरिण मित्र तसा माझा सुद्धा, किंवा माझा जसा हरिण मित्र तसाच तुझा सुद्धा. तेव्हा हरिण म्हणाले, भांडण पुरे, भांडू नका. त्यानंतर पुढे पुढच्या पॅरेग्राफमध्ये वयम सर्वे आनंदेन एकत्र निवासामह, आपण सगळेजण आनंदाने एकत्रित राहूया असं हरिण दोघांना म्हणालं. काकेन उक्तम एवमस्तु, का कावळा म्हणाला तुम्ही म्हणत असाल तसे, तुम्ही म्हणत असाल तसे. कश्चित कालानंतरम, काही काळ गेल्यानंतर शृगाल मृगम अवदत, काही कालावधी किंवा काही दिवस गेल्यानंतर कोल्हा हरणाले म्हणाला, वने अस्मिन एकम सस्यपूर्ण क्षेत्रम अस्ति, या वनामध्ये एक पिकाने भरलेले शेत आहे. दर्शयामी त्वाम, मी तुला दाखवतो. काही काळ गेल्यानंतर कोल्हा हरणाला म्हणाला, या वनामध्ये एक पिकाने भरलेले शेत आहे, ते मी तुला तुला दाखवतो. तथा कृते मृग प्रत्यहं तत्र गत्वा सस्यम अखादत, तसे त्यासाठी हरिण दुसऱ्या दिवशी, प्रत्यहं म्हणजे दुसऱ्या दिवशी, तेथे जाऊन त्याने पीक सुद्धा खाले. तद्दृष्ट्वा एकस्मिन दिने क्षेत्रपतीना पाशः योजयित, हरिण रोज काय करते, पीक खाते, ते पाहून त्या शेतकऱ्याने किंवा शेताच्या मालकाने काय केला, तेथे एक फास लावून ठेवला. योजितः फास लावून ठेवला. तत्र आगतः त्या तेथे आलेल्या मृगः पशोबद्धः, त्या तेथे आलेले हरिण त्या फासामध्ये अडकले. स अचिंतयत, तो विचार करू लागला. इदानीम मित्रान्नेव शरणं मम, खरंच माझा आता मित्र असता तर मी त्याला शरण गेलो असतो. दुरात तत्पश्यान जंबुक मनसी आनंदितः, आणि दुरूनच पाहणारा कोल्हा त्याच्या मनामध्ये त्याला आनंद निर्माण झालेला पाहायला मिळत होता. का बरं? कारण हरिण फाशामध्ये अडकले होते आणि स्वार्थ हेतून कोणी मैत्री केली होती? कोल्ह्याने मैत्री केली होती. आणि कोल्ह्याने केलेली मैत्री आणि शेतकऱ्याने लावलेला फास आणि त्यामध्ये अडकलेले हरिण पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. सोचिंतयत फलितम मे मनोरथः. तो विचार करू लागला, माझे मनोरथ पूर्ण झाले. त्याचा डाव साधला. कोणाचा? कोल्ह्याचा डाव साधला. इदानीम प्रभूतम भोजनम प्राप्यास्मी. प्राप्यास्मी लृट लकार. आता मी भरपूर जेवण प्राप्त करीन. मृगस्तम दृष्ट्वा अब्रवीत. हरणाला पाहून म्हणाला, मित्र छिंद तव मम बंधनम. हरिण कोल्ह्याला पाहून म्हणते की अरे मित्रा, छिंद, छिंद म्हणजे सोड, तव मम बंधनम, तू माझे बंधन सोड किंवा मला या फाशातून मुक्त कर. त्रायस्व मम, मला त्रास होतोय. जंबुको दुरात अवदत, दुरात एव वदत, दुरूनच म्हणाला, मित्र दृढोयम बंधः, हा खूप अवघड बंधन किंवा फास आहे. स्नायुनिर्मितान पाषाणोत्तान कथम वा व्रतदिवसे स्पृशामी. मित्रा, तो कातडीपासून बनवलेला तो फास आहे, तो फास मी उपवासाच्या दिवशी कसा स्पर्श करू? कारण त्याला वाट तो वाट पाहत होता, हरिण कधी मरण पावणार आहे आणि त्याचं मांस मला कधी मिळणार आहे. इति उक्त्वा स समीपमेव वृक्षस्य पृष्ठतः निभृतं स्थितः. अशा प्रकारे तो बोलून झाडाच्या पाठीमागे जाऊन लपून बसला आणि हरिण मात्र या फाशामध्ये अडकले. मित्रांनो, पुढे कोण हरणाच्या मदतीला आलंय ते आपण नक्कीच पाहणार आहोत. त्यासाठी पुढील व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.